नमस्कार, खबरबातच्या खास बातमध्ये मी विजय पवार आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आपल्याला सगळ्यांना आठवतं का सव्वीस जुलैचा महाप्रलय, किल्लारीचा भूकंप, भूजचा भूकंप, आलेल्या त्सुनामी लाटा. मित्रांनो, अशा वेळेला जेव्हा भूकंप येतात, अशी व्यव आपत्कालीन घटना घडतात, त्यावेळेला आपल्या सगळ्या यंत्रणा बंद पडतात. आता सगळ्या यंत्रणा म्हणजे नेमक्या कोणत्या, की एकमेकांशी संवाद साधणाऱ्या यंत्रणा. मग अशा वेळेला आपण करतो काय किंवा काय करायला पाहिजे? मग अशा वेळेला आपण एकमेकांशी संवाद साधणार कसा, आणि ज्या ठिकाणी अशा घटना घडतायत त्या ठिकाणी ही व्यवस्था पोचणार कशी, शासकीय यंत्रणा पोचणार कशी, मदत पोचणार कशी? मग अशा वेळेला उपयोगी येतो तो hamradio. याच हॅम रेडिओबाबत माहिती देण्याकरता आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत suresh risbud सर. आपण त्यांना हॅम रेडिओची यंत्रणा कशी चालते त्याच्याविषयी माहिती विचारणार आहोत. नमस्कार सर, तुम्ही hamradio ह्या विषयावरती खूप मोठं काम करताय, तर नेमकं आम्हाला सांगा की hamradio म्हणजे नेमकं काय?
नमस्कार. प्रथम म्हणजे की संदेशवहन म्हणजे काय ते मी सांगतो, त्यानंतर hamradio सांगतो. संदेशवहन म्हणजे आपला संदेश, माहिती, निरोप एकमेकांपर्यंत पोचवणे.
हम्म.
किंवा त्याचे आपण म्हणतो की बरेच प्रकार आहेत. आपण एखाद्याला हाताने बोलवतो, अरे इकडे ये, तो एक झाला. किंवा आपली बॉडी लँग्वेज असते, आपण मान डोलवतो, that is another type of communication. किंवा पूर्वीच्या काळी काही मशाली पेटवून निरोप द्यायचे किंवा धूर काढून निरोप द्यायचे. ते तेच आहे की एका कुठच्याही तऱ्हेने ते आपण कम्युनिकेशन, आपला निरोप किंवा आपली माहिती तिथपर्यंत पोचवणं हे एक संदेशवहन असं झालेलं आहे ते.
हम्म. हम्म.
तर आता ह्याच्यामध्ये hamradio म्हणजे काय, तर पहिले मी असं सांगतो की सव्वीस जुलै दोन हजार पाचमध्ये जेव्हा पनवेलला पूर आला होता, तर त्यावेळी सगळ्यांनी आपण अनुभव घेतला असेल की पूर आला, आपल्याला मदत पाहिजे, कारण आपले मोबाईल फोन त्याच्या बॅटरी डाऊन झाल्या, आपण बाहेर जाऊ शकत नाही, अडचणी आहेत, रस्ते बंद आहेत, अशा वेळी काय करायचं?
तर त्यावेळी आम्हाला पण समजलं नाही आपण काय करू शकतो का नाही. पण बराच आम्ही शोध घेतला, इकडे तिकडे चौकशी केली. त्यानंतर आमच्या लक्षात आलं की hamradio किंवा वायरलेस कम्युनिकेशन हे एक साधन आहे की ज्याच्या साहाय्याने आपण कमीत कमी आपला निरोप, आपली माहिती किंवा आपल्याला मदत करा दुसऱ्यापर्यंत पोचवू शकतो.
दुसऱ्यापर्यंत पोहोचवू शकतो.
आणि मग अशा तऱ्हेने hamradio सुरू झाला. आता याला ॲमेच्युअर रेडिओ म्हणतात, म्हणजे हौशी रेडिओ ऑपरेटर. मग याच्यामध्ये तो एक छंद आहे आणि त्या छंदाची माहिती गोळा केली आणि त्याच्यानंतर मग hamradio आम्ही क्लब सुरू केला.
आणि म्हणजे याची हॅम रेडिओची सुरुवात कशा पद्धतीने झाली आहे?
hamradio म्हणजे ॲक्च्युली हॅम या शब्दाला तसा अर्थ नाही आहे, कारण हा हॅम शब्द जो आहे तो तीन शास्त्रज्ञ आहेत त्यांच्या अध्यक्षरांनी सुरू झालेला आहे. H A M, it is a ham. तर एच म्हणजे त्याच्यामध्ये हर्ट्स, म्हणजे हर्ट्स आपण हर्ट्स मोजतो, किलो हर्ट्स वगैरे, तर तो शास्त्रज्ञ. तर त्या शास्त्रज्ञांनी पहिले रेडिओ कम्युनिकेशनचं एस्टॅब्लिश केलं, डेमॉन्स्ट्रेशन केलं, म्हणून तो एच हे अध्यक्षर आहे.
हम्म
ए फॉर आर्मस्ट्रॉंग, त्यांनी रेडिओसाठी काम केलं, त्याची काही सर्किट बनवली, त्यामुळे त्याचं एक नाव आहे. त्यानंतर मार्कोनी, की त्यांनी एकोणीसशे एकमध्ये पहिलं कम्युनिकेशन एस्टॅब्लिश केलं, तो बोलला, म्हणून त्याला एकोणीसशे नऊमध्ये नोबेल पारितोषिक मिळालं.
हम्म
त्यामुळे एच ए एम हा एक शब्द आहे.
म्हणजे यांच्या नाव यांच्या पहिल्या आद्य अक्षरावरनं एच एम असं नाव त्याला हे केलेले, हॅम असं त्याला हे केलेलं आहे.
बरोबर आहे. आता याच्यामध्ये भारतीय वंशाचे जगदीशचंद्र बोस, त्यांनी पण ह्याच्यामध्ये बरंच ह्या हॅम रेडिओला चालना दिलेली आहे.
बरोबर.
त्यामुळे याला हॅम किंवा ॲमेच्युअर रेडिओ, हौशी रेडिओ असं म्हटलं जातं.
हम्म म्हणजे सुरुवात कशा पद्धतीने झाली, म्हणजे काय ह्याच्याबद्दल?
सुरुवातीला कसं केलं की आपण करायचं काय म्हणून चौकशी केली, तर आम्हाला आमचे सिनियर जे आहेत बसप्पा आरबोळे, त्यांनी आम्हाला सांगितलं, त्याचा आम्ही कोर्स घेतला. कारण ह्याचं कसं आहे की हा जरी छंद असला तरी हॉबी असली, तशा बऱ्याच हॉबी आहेत, ट्रेकिंग करतो किंवा कोणी काड्यापेट्या गोळा करतो, पत्ते गोळा करतात, त्यापेक्षा हा पण एक छंद आहे, पण हा समाजसेवेसाठी उपयोगी आहे.
हम्म हम्म हम्म
पण हा छंद असला तरीसुद्धा त्याला लायसन लागतं. आता बघा, तुम्हाला ड्रायव्हिंग करायची तर लायसन लागतं, आता लायसन आलं म्हणजे त्याचे रूल्स रेग्युलेशन आले.
बरोबर आहे.
तसंच आहे की तुम्ही छंद करा, पण ते रूल्स रेग्युलेशन काही रिस्ट्रिक्शन आहेत त्याच्यामध्ये राहून करा आणि समाजसेवा करा.
हम्म बरोबर
आणि नैसर्गिक आपत्तीमध्ये तर ह्याचा फार उपयोग होतो.
बरोबर. बरं, मला सांगा, जेव्हा नैसर्गिक आपत्ती येते त्यावेळेला बाकी सगळे यंत्रणा बंद पडतात, त्यावेळेला मग याचा उपयोग कशा पद्धतीने केला जातो?
आता कसं होतं की याचं थोडं माहिती अशी घ्यायला लागेल की त्याचा एक कोर्स असतो.
हम्म
तो कोर्समध्ये पनवेलला कोर्स आम्ही पनवेलला तो चालू केलेला आहे, तीन चार बॅचेस त्याच्या झाल्या. आणि तो कोर्स केल्यानंतर त्याची माहिती होते की आपण कम्युनिकेशन कसं करायचं. तर ते वेगवेगळे प्रकार आहेत कम्युनिकेशनचे. त्यातल्या एक आपण ज्याला व्हॉइस कम्युनिकेशन म्हणतो, ज्या वॉकी टॉकी दिसतात किंवा त्याला पोलिसांकडे असतात, तर त्याच्या साहाय्याने आपण व्हॉइस कम कम्युनिकेशन करू शकतो. किंवा दुसरं एक जे हे मॉर्स कोड किंवा पूर्वी पोस्ट ऑफिसमध्ये टेलिग्राम आपण जे करायचे, आता बंद झाले ते, पण त्याच्या थ्रू आपण
बरोबर.
म्हणजे आता तुम्ही हे वाजवलंय ते ह्या नेमकं काय, हे नेमकं काय आहे?
हां, हे वाजवलं मग त्यामध्ये एक शब्द आहे, पण ती कोड लँग्वेज आहे.
अच्छा,
थोडक्यात मॉर्स कोड म्हटलं त्याला की कोड लँग्वेजने आपण आपला मेसेज पाठवू शकतो.
हां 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 पाठवू शकतो
ह्याच्यामध्ये दुसऱ्याला कोड लँग्वेज ती समज समजू नये त्याकरता ही कोड लँग्वेज नाही आहे, तर ती ओपन टू ऑल आहे की सगळ्यांना ती समजावी त्याकरता की.
नाही आहे. म्हणजे कोणालाही को हे कोड कोड लँग्वेजचा आपला अभ्यास करून ती आपण अवगत.
अगदी बरोबर आहे. तोच अभ्यास आम्ही शिकवतो की हे मी दाबलं म्हणजे डी डा म्हणजे हे काय झालं, तर तो ए झाला.
बरं.
तर ते ज्याला त्यांनी माहिती करून घेतलेली असेल त्याला ते समजू शकतं आणि आपला मेसेज पूर्णपणे योग्य रीतीने तिथपर्यंत पोचणं पाहिजे हे आवश्यक आहे.
हम्म.
एखाद वेळी पूर किंवा काही आपत्तीमध्ये आपल्याला जर काही मेडिसिन औषधं पाठवायची असतील, मेसेज पाठवायचा असेल तर ते कम्युनिकेशन व्यवस्थित व्हायला पाहिजे.
हम्म.
समजा काही औषधं चुकीची गेली स्पेलिंगमुळे, तसं व्हायला नको. त्याकरता ह्या लँग्वेजमध्ये किंवा आपण व्हॉईस कम्युनिकेशनमध्ये बोलतो ते तर बोलणं आपलं क्लिअर असतं, पण ह्याच्याकरता एक लँग्वेज ठरवलेली आहे, हॅम रेडिओची लँग्वेज आहे, ती युनिव्हर्सल आहे.
हम्म.
म्हणून ह्या छंदाला वन वर्ल्ड वन लँग्वेज असं म्हटलं जातं.
अच्छा अच्छा.
म्हणजे ही भाषा तुम्ही जगभरात कुठेही गेलात तरी A for alpha, B for bravo, C for Charlie हे कुठचाही हॅम रेडिओ ऑपरेटर आहे तो त्याचा अर्थ तोच घेणार, त्यामुळे कुठे कन्फ्युजन होणार नाही.
हम्म. हम्म.
त्याकरता हे दोन मोड आहेत किंवा असे अनेक प्रकार आहेत की ज्या साह्याने आपण मदत मागू शकतो त्यांची.
बरं, मला सांगा, हे मदतीचा विषय आपला निघालेला आहे. आता एखादी अशी आपत्कालीन जेव्हा घटना घडलेली आहे तर त्यावेळेला अशी घटना तुम्हाला कुठली आठवते का की ज्याच्यामुळे हॅम रेडिओमुळे त्या घटनेचा सुगावा लागला आणि जगाला संपूर्ण कळलं, अशी कोणती घटना आहे?
हो, आता सव्वीस जानेवारी दोन हजारमध्ये ज्यावेळी कच्छला गुजरातमध्ये भूकंप झाला होता त्यावेळी तिथलं कम्युनिकेशन तिथून बरोडा जवळ आहे, पण तिथे कम्युनिकेशन होत नव्हतं, कारण हे सगळं जे चालतं ते रेडिओ वेव्ज आहेत, इलेक्ट्रॉनिक वेव्ज, त्या वातावरणात जातात, तिथून परत येतात आणि मग कम्युनिकेशन होतं.
बरं.
पण काही वेळा असं होतं की वातावरणामध्ये चेंजेस होतात, त्यामुळे ते कम्युनिकेशन होत नाही. तर त्यावेळी मग कच्छच्या भूकंपाच्या वेळी असंच झालं होतं.
हम्म.
कच्छमधून बडोद्यापर्यंत मेसेज जात नव्हते, माहिती देता येऊ शकत नव्हती, पण तीच लोधिवलीपर्यंत मिळत होती आणि लोधिवलीला एक हॅम आहेत जुने, तर त्यांच्यापर्यंत ती पोचली आणि त्यांनी मग ती बडोद्याला दिली आणि लोधिवलीपर्यंत पोचली रायगड जिल्ह्यामध्ये
म्हणजे कच्छची माहिती लोधिवलीला इकडे रायगड जिल्ह्यामध्ये इकडे आपल्याकडे आली तेव्हा इथून ती कम्युनिकेशन झालं असं.
कम्युनिकेशन झालं. त्यामुळे असं पण होऊ शकतं, पण आपल्याला मदत पाहिजे असते त्यावेळी आपल्याला मदत मिळते.
बरोबर. बरं, तुम्ही मला सांगा, अजून एक मी तुम्हाला प्रश्न विचारतो की मगाशी तुम्ही हे दाखवलं, ह्या हे याला याला काय म्हणायचं?
ह्याला मॉर्स कोड सी डब्ल्यू म्हणतात याला, की Morse code C W continuous waves किंवा मॉर्स कोड म्हणतात त्याला.
अच्छा, सी डब्ल्यू. अच्छा, C W अच्छा, मग या याच्यासाठी अजून वेगळ्या पद्धतीने काय करता येतं का? काय याचं काय अजून युनिट?
हां, ह्याच्या पद्धतीने मेसेज देता येतो आपल्याला की आपण जो मेसेज देतो डी डा डी डा, टेलिग्राम जसा पूर्वीच्या काही संदेश वहन होतं, तार यायची, ती हीच पद्धत आहे.
अच्छा. आणि हॅम आणि हे सलग असं एकत्र आहे का सगळं हे?
हो, म्हणजे तुम्ही ह्याच्यामध्ये व्हॉईस कम्युनिकेशन करू शकता किंवा सी डब्ल्यू याच्या सहाय्याने पण आपला निरोप घेऊ शकतो.
मग याच्यामध्ये ही माहिती देण्याची पद्धत कशी आहे याच्यामध्ये हॅम रेडिओची?
ह्याच्यामध्ये आपण बोलू शकतो किंवा सी डब्ल्यूच्या सहाय्याने, कंटिन्युअस वेव्हच्या सहाय्याने आपण आपला मेसेज दुसऱ्या ठिकाणी देऊ शकतो.
आता मला समजा आता हे मी इथे रायगड जिल्ह्यामध्ये मी तुम्ही इथे वापरताय, पनवेलमध्ये हे वापरताय तुम्ही, आता मी इंग्लंड गेला गेलो तर तुम्ही तर म्हणालात की हा सगळीकडे वापरता येतो, तर मला जगामध्ये कुठेही वापरता येईल का?
बरोबर. हो, जगामध्ये कुठेही वापरता येईल. फक्त कसं असतं की ह्याच्यामध्ये प्रत्येक देशाला एक कॉल साईन दिलेला असतो. कॉल साईन म्हणल्यापेक्षा पहिली दोन आद्याक्षरं जी आहेत, व्ही यू ही इंडियाकरता आहे किंवा श्रीलंकेकरता फोर एस आहे, जपानकरता जे आहे, इंग्लंडकरता जी किंवा एम आहे, तसं आहे ते.
हां हां बरं बरं
आता इंडियाकरता व्ही यू हे आद्याक्षर जे आहे ते इंडियाकरता आहे. मग एखादं कुणी आपण कुठे कम्युनिकेशन केलं व्ही you to म्हटलं की हा इंडियन आहे हे समजेल. त्यानंतर ह्याच्यामध्ये एक असतं की तुमचं कॉलसाईन असतं, म्हणजे जसा मोबाईल नंबर असतो तशी कॉलसाईन असते. तर आता माझी call sign V U two T C A म्हणजे टँगो चार्ली अल्फा ही आहे. मी जगभरात कुठेही बोललो तरी V U two T C A म्हणूनच बोलणार. आणि ही युनिक आहे, म्हणजे ही कोणालाच नसेल, इंडियामध्ये सुद्धा नसेल कोणालाही, फक्त एकच माझी आहे. त्यामुळे ही मोबाईल नंबरसारखंच आहे की ती माझी कॉल साईन आहे.
अच्छा, कॉल साईनच्या आधारे सगळ्या तुम्हाला रेंज मिळते. आता तुम्ही तुम्हाला बाहेरचं कुठलं हे ऐकायचं असेल, या बाहेरचं तुम्हाला काय ऐकायचं असेल तुम्हाला मग ते काय करावं लागतं?
बरोबर आहे की कसं असतं, प्रत्येक गोष्टीला आपण जशी मोबाईलची रेंज म्हणतो तशी रेंज असते. आता हे व्हॉइस कम्युनिकेशन आहे. आता ह्याच्यावरून मी लाईन ऑफ साईट म्हणजे मध्ये काय अडथळा नसेल, बिल्डिंग, डोंगर, तर आठ ते दहा किलोमीटरपर्यंत बोलू शकतो आणि बोलतो.
हम्म.
ठीक आहे. त्यानंतर व्ही एच एफ किंवा यू एच एफ म्हणतात. ह्याच्यानंतर पुढचं जे आहे त्याच्यामध्ये रिपीटर एक आपण बसवतो, म्हणजे जसे टॉवर असतात तसे रिपीटर असतात. तर रिपीटर थ्रू आपण मी जर ह्याच्यामधून कम्युनिकेशन केलं तर मध्ये डोंगर किंवा बिल्डिंग असतील तरी रिपीटर उंच ठिकाणी असतो.
हम्म.
पनवेलच्या जवळ माथेरानचं जे डोंगर आहे तिथे रिपीटर आहे. तर त्या रिपीटरवरून मी शंभर ते दीडशे किलोमीटर याच्यावरून कम्युनिकेशन करू शकतो, बोलू शकतो, आपला मेसेज पाठवू शकतो.
हम्म. बरोबर.
त्यानंतर तिसरं जे एक आहे ते एच एफ हाय फ्रिक्वेन्सी, म्हणजे ते ऑल ओव्हर वर्ल्ड ग्लोबल झालं की तुम्ही जगामध्ये कुठेही तुम्ही बोलू शकता त्या फ्रिक्वेन्सीवर. आता याच्यामध्ये तुम्ही असं म्हणाल की फ्रिक्वेन्सी म्हणजे काय किंवा फ्रिक्वेन्सीसाठी कुठची फ्रिक्वेन्सी आहे, तर वेगवेगळ्या फ्रिक्वेन्सी आहेत.
हम्म.
म्हणजे असे हे तुम्ही व्हॉइस कम्युनिकेशनचे जर घेतले असाल तर पोलिसांकडे असतात किंवा रेल्वे पोलीस आहेत, एअरफोर्स आहे, काही प्रायव्हेट आहेत, तर प्रत्येकाची फ्रिक्वेन्सी वेगवेगळी आहे. हॅम रेडिओची एक पर्टिक्युलर फ्रिक्वेन्सी दिलेली आहे, त्या फ्रिक्वेन्सीवर आपण बोलू शकतो.
हम्म.
आणि त्याच्यामध्ये जवळजवळ आठ हजार फ्रिक्वेन्सी आहेत आणि त्यामध्ये तुम्ही बोलू शकता. तसं एच एफ हाय फ्रिक्वेन्सीवर तुम्ही जगामध्ये कोणाशीही बोलू शकता. फक्त त्या त्या देशामध्ये जर तुम्ही गेलात आणि तुम्हाला बोलायचं असेल तर त्या तिथली कॉलसाईन मिळवण्याकरता एक्झाम द्यायला लागते.
हम्म.
मग आता मी अमेरिकेला कधी गेलो तर माझ्याकडे अमेरिकनची कॉलसाईन मिळालेली आहे.
रिसबूड साहेब, हे कॉल साईन विषयी आपण थोडे नंतर थोडे आपण चर्चा करूया.
चालेल.
मित्रांनो, आपण ही चर्चा अशीच चालू ठेवणार आहोत. वेळ झाली आहे थोड्या छोट्याशा विश्रांतीची, घेऊया आपण छोटीशी विश्रांती.
बघता बघता मुलं मोठी होतात आणि त्याचबरोबर मोठी होतात त्यांची स्वप्न. त्यांच्या ह्या स्वप्नांची, भविष्याची आणि सुखद आयुष्याची जबाबदारी टी जे एस बी ची. उज्ज्वल भविष्य हा तुमचा हक्क आणि अर्थातच टी जे एस बीचं कर्तव्य. मीटिंगवर मीटिंग्स करतानाही होतील पे सगळे बिल्स. बायको सोबत शॉपिंगला घ्या बॅलन्स चेक करायचा थ्रिल. मित्रांबरोबर पार्टी करताना घ्या फंड ट्रान्सफरचा फील. किचन मधूनही करेल आई तिचा मोबाईल रिफिल. सर्व काही होईल शक्य जर असेल हाती T J S B mobile banking.
काय आहे? बाबा, काका, मामा, आजोबा सगळे आजकाल खुश असतात, कारण आई, काकी, मामी, आजी न चुकता खमंग मेजवानी बघतात. सोमवार व गुरुवार दुपारी दीड वाजता.
अ वहिनी, तुम्ही नाराज होऊ नका. आम्हाला माहिती आहे तुम्हाला दुपारी दीड वाजता शक्य होत नाही, म्हणून तीच खमंग मेजवानी घेऊन आम्ही पुन्हा येतोय मंगळवार आणि शुक्रवार सायंकाळी सहा वाजता. चुकवू नयेच अशी खमंग मेजवानी.
ब्रेकनंतर खास बातमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आपण आज चर्चा करतोय suresh risbud यांच्याजवळ. suresh risbud साहेब आपल्याला हॅम रेडिओविषयी माहिती देत आहेत. रिसबूड साहेब, आपण मगाशी चर्चामध्ये थांबवली होती ती कॉल साईन या विषयावरती. तर कॉल साईन म्हणजे नेमकं काय याची थोडी विस्तृत आम्हाला माहिती द्या.
ठीक आहे. आत्ता मी सांगितलं होतं की आपण समजा परदेशी गेलो, मी उद्या अमेरिकेला गेलो तर अमेरिकेमध्ये इंडियाची जी कॉलसाईन आहे व्ही you to ती चालणार नाही, त्याकरता मला एक्झाम द्यायला लागतात आणि त्याच्या एक्झाम मी दिलेल्या आहे.
बरं,
त्यामुळे अमेरिकेत मी गेलो तर माझ्या कॉलसाईननी मी बोलू शकतो.
हम्म.
आता आपण परत इंडिया भारतामध्ये आलो तर माझी कॉलसाईन आहे V U two T C A, तर त्या कॉलसाईन मी इथे बोलू शकतो.
बरोबर.
ऑल ओव्हर इंडिया मी त्यामध्ये बोलू शकतो आणि कुणीही बोलू शकतो ह्याच्यामध्ये.
हम्म. हम्म. कोणी बोलू शकतो? म्हणजे प्रत्येक देशाची कॉल साईन वेगवेगळी आहे का म्हणजे याच्यामध्ये?
हो, प्रत्येक देशाची कॉलसाईन वेगवेगळी आहे आणि ती असतेच आणि ती असायला पाहिजे. फक्त श पहिले दोन अध्यक्षर आहेत ती वेगळी असतात, बाकी जो टी सी ए म्हणजे जी कॉलसाईन आहे ती असू शकते.
अच्छा,
श्रीलंकेची फोर एस जी आहे त्याच्यामागे four S T C A असू शकतं, पण भारतामध्ये V U two T C A हे कोणीच नसणार आहे, कारण ती युनिक आहे.
बरोबर. हां, अच्छा अच्छा, ती. आणि मला सांगा की hamradio हा आज गरज आहे, म्हणजे बिनतारी यंत्र यंत्रणा ती आहे सगळं. मग hamradio हे वापर कोण करू शकतो, त्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे?
बरोबर आहे. चांगला प्रश्न आहे की बऱ्याच वेळा असं होतं की मला करायचं आहे पण मी करू शकेन का, हे प्रश्न असतात. तर त्याच्यामध्ये hamradio कुणी होऊ शकतो, म्हणजे ज्याची बारा वर्ष पूर्ण आहेत आणि ज्याला इंग्लिशमध्ये पेपर जो असतो तो लिहिता येईल तो कोणी होऊ शकतो.
हां. हम्म.
आणि ह्याच्यामध्ये खरोखर आम्ही बघितलेले आहेत किंवा आपण वाचतो ऐकतो, तुम्हाला माहिती असेल नसेल पण मला माहिती आहे की शेतकरी आहेत त्यामध्ये, पोस्टमन आहेत, डॉक्टर आहेत, वकील आहेत, काही जॉर्डन जे एक संस्थान आहे, जॉर्डन जे एरिया आहे त्याचे राजे पण ह्याच्यामध्ये आहेत आणि ते पण हॅममध्ये बोलतात, हॅम रेडिओ कम्युनिकेशनमध्ये आहेत.
हम्म. म्हणजे राजे राजे लोक सुद्धा ह्याच्या ह्या याचा यूज करतात, याचा वापर करतात.
बरोबर आहे. आणि त्याच्यामध्ये कुणी मोठं लहान नसतं, सगळे एकाच लेवलला ते बोलत असतात मित्रासारखे. आणि ह्या छंदाचा हा एक छंद आहे, हॉबी आहे, तुम्हाला मगाशी सांगितलं, पण त्याला लायसन आहे.
हम्म.
आता लायसन आलं की काही त्याला रिस्ट्रिक्शन, रूल्स, रेग्युलेशन आले, ते पाळायला लागतात.
नाही म्हणजे याला काही नियम नियम आहेत का याच्यामध्ये?
हो, ह्याला नियम आहेत. म्हणजे कसं की एकतर आपण ह्याच्यामध्ये काही राजकारणी लोकांविषयी किंवा राजकारणाविषयी बोलू शकत नाही, आपले उद्योग व्यवहार, धंदे, बिझनेस त्याच्यामध्ये बोलू शकत नाही.
बरं.
आणि कुठची कम्युनिटी असेल, जाती धर्म, त्याला काही हर्ट होईल, त्याला वाईट वाटेल असं बोलू शकत नाही. हे सोडून आणि काय हेच नाही आहे बोलण्यासारखं, ह्याच्यापेक्षा बरंच मोठं जग आहे आणि काही तुम्ही बोलू शकता. म्हणजे तुम्ही मित्र होऊ शकता कोणाचे. जगभरामध्ये जेव्हा आपण हाय फ्रिक्वेन्सीवर गेलो तर जगभरामध्ये एवढे लोकं आहेत, त्यांच्याशी ओळख होईल, त्यांचा इतिहास, त्यांची संस्कृती किंवा त्यांच्या नवीन टेक्नॉलॉजी आयडिया ज्या काय आहेत ते आपल्याला मिळू शकतात.
हम्म.
त्यामुळे हा छंद आहे तो जेवढा आपण वाढवू तेवढा कमीच आहे आणि ते दिवसरात्र चालू असतं.
हम्म.
जसं वातावरणाचं बदलतं, प्रोपोगेशन जे बदलतं त्यानुसार ते बद बदलत जातं.
बरोबर. हम्म.
आणि हा तुम्हाला जसं म्हटलं की कोणी ह्या छंदामध्ये भाग घेऊ शकतो आणि तो चालू ठेवू शकतो.
आणि मला सांगा की म्हणजे आज ह्याची खरोखर गरज आहे. आज मोबाईलचं युग आहे, मोबाईलवरती सगळे सगळ्या यंत्रणा, मोबाईल एक एक नंबर फिरवलं की लगेच सगळं होतं. मग काय hamradio म्हणजे खरोखर त्याचा उपयोग काय, म्हणजे आपण जास्त पद्धतीने हे करू शकतो काय?
बरोबर आहे. आता मला पण तेच वाटलं होतं, हाच प्रश्न तुम्ही विचाराल मला की आता मोबाईल घेऊन तुम्ही कुठेही जगभरामध्ये संवाद साधू शकता, कम्युनिकेशन करू शकता, पण त्याला पण लिमिटेशन आहे.
बरं.
नो डाऊट की ह्याला लिमिटेशन नाही आहे असं नाही आहे की मोबाईलची बॅटरी संपली तर तुम्ही कुठे काही नसेल तर काय करणार. तर ह्याच्यामध्ये सुद्धा जर बॅटरी संपली तर आपण मोटारच्या बारा व्होल्टच्या बॅटरीवरून तुम्ही मेसेज देऊ शकता किंवा जसं कम्युनिकेशनचा हा दुसरा मोड मी सांगितला, ह्याच्यामध्ये वन पॉईंट फाय व्होल्ट एका पेन्सिल सेलवरून तुम्ही आपला निरोप देऊ शकता.
हम्म, हम्म. हम्म.
अशा वेळी कसं असतं की आपला निरोप मेसेज तिथपर्यंत पोचणं आवश्यक आहे, त्यामुळे ते करू शकतो.
हम्म.
आता मोबाईल आणि hamradio किंवा वॉकी टॉकी व्हॉइस कम्युनिकेशनमध्ये फरक काय, तर पहिला फरक असा आहे की तुम्हाला एखादा मी फोन केला मोबाईलवर तर माझा नंबर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कॉल घ्याल असं नाही आहे, बरोबर आहे.
हम्म. बरोबर आहे.
पण ज्यावेळी मी ह्या व्हॉइस कम्युनिकेशनमधून जेव्हा माझी कॉल साईन घेऊन मी कोणाला तरी सी क्यू म्हणतात त्याला हॅम रेडिओच्या भाषेत, की मी बोलतोय मला तुम्ही उत्तर द्या, ते जर मी बोललो तर मला हंड्रेड अँड वन पर्सेंट त्या फ्रिक्वेन्सीवर ज्यावेळी जो असेल हॅम तो माझा कॉल रिसीव्ह करेल आणि मला उत्तर देईल.
हम्म. हम्म.
हे एक आहे. दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे एकदा आपण हा हँडसेट ह्या कोर्स करता किंवा तुम्ही जर हॅम झाला तर तुम्हाला विकत घ्यायला लागतो. तर त्याची पण आपण जर घरी बनवला तर साडेतीन चार हजारापर्यंत किंमत येईल किंवा सहा साडेसहा हजारापर्यंत मिळेल. पण एकदा घेतला आणि एकदा लायसन मिळालं, कारण याच्यामध्ये महत्त्वाचं असं आहे की ज्यावेळी तुम्ही लायसन तुम्हाला मिळेल त्याचवेळी फक्त तुम्ही बोलू शकता, इतर वेळी तुम्ही ऐकू शकता पण त्याचवेळी फक्त बोलणार.
हं.
तर तुम्ही त्यावेळी बोलाल त्यावेळी तुम्हाला उत्तर तर मिळालं जातंच, ह्याच्यानंतर त्याला काही चार्जेस पडत नाही. मोबाईलसारखं रिचार्ज करा वगैरे जसं आहे तसं काय त्यामध्ये नाही आहे. एकदा तुम्ही हँडसेट घेतला, लायसन मिळालं की तुम्ही बोलू शकता. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की मी मोबाईल केला तर फक्त तुम्हाला माझा मेसेज किंवा माझा निरोप जाईल की मला मदत हवी.
बरोबर.
पण ह्या व्हॉइस कम्युनिकेशन किंवा सी डब्ल्यू किंवा एच एफवर जर मी कॉल दिला आणि सांगितलं की आमच्या इकडे काय डिझास्टर झाला आहे, मला मदत पाहिजे, तर ते एकाच वेळी त्या फ्रिक्वेन्सीवर जेवढे पाचशे शंभर हजार लोकं असतील त्यांना सगळ्यांना तो कळू शकतो.
त्यांना सगळ्यांना कळ कळू शकतं एकाच वेळेला.
हा याचा महत्त्वाचा फायदा आहे.
याचा खूप अधिक महत्त्व आहे. आता मी तुम्हाला एक जाता तर शेवटचा असा प्रश्न विचारतो की ही hamradio ही व्यवस्था यंत्रणा तुम्ही राबवताय किंवा ह्याचा उपयोग आपल्या सगळ्यांना ह्यांना सांगितलंय, पण समजा आमच्या पनवेलमधील अनेक लोकांना जर हॅम व्हायचं असेल तर तुम्ही काय कराल कराल त्याच्यासाठी?
बरोबर आहे, चांगला प्रश्न आहे. आणि बऱ्याच जणांना हेच पाहिजे असतं की मला करायची इच्छा आहे, मी कसं करू? कारण तसं बघितलं तर शिकवणं फार कठीण आहे. कुठचीही गोष्ट शिकणं तर त्याहून कठीण आहे. पण पहिले एक सांगतो की अठरा एप्रिल हा ॲमेच्युअर रेडिओ दिवस म्हणून पाळला जातो.
बरं.
जागतिक दिन जसे आहेत तसा हा एक दिन आहे. आणि ह्याच्यामध्ये आता तुम्हाला शिकायचं म्हणाला तर तुम्हाला सांगितलं बेसिक ज्या कंडिशन आहेत की इंग्लिश पेपर लिहिता आला पाहिजे, त्यानंतर बारा वर्ष पूर्ण असायला पाहिजेत आणि असं कुणी होऊ शकतो. आणि त्याच्यामध्ये त्याचा कोर्स आहे. आणि पनवेलमध्ये आम्ही गेली पाच वर्ष पाच बॅच झाल्या तो कोर्स करतो.
हं.
आत्तासुद्धा तो चालू केलेला आहे. प्रत्येक रविवारी सकाळी नऊ ते एक यामध्ये असे बारा रविवार हा कोर्स असतो.
कुठे कुठे घेता हा कोर्स तुम्ही?
सध्या विके स्कूलमध्ये तो घेतो प्रत्येक रविवारी.
अच्छा,
आणि असे तेरा रविवार झाले की आपण काही फील्ड ट्रिप नेतो. म्हणजे आपण हे बोलतो पण प्रॅक्टिकली करणं तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे आम्ही कुठेतरी बाहेर जातो डोंगरावर किंवा कुठेतरी, आणि तिथे ॲक्च्युली ह्याला जे कम्युनिकेशनला लागतं तर त्यामध्ये एक महत्त्वाचं आहे म्हणजे की हँडसेट असायला पाहिजे, पॉवर जे आपण बारा वोल्टची बॅटरी बघितली, आणि अँटीना, ह्या तीन गोष्टी लागतात.
बरोबर.
पण त्या उभ्या कशा करायचा ह्याचं प्रॅक्टिकली नॉलेज आणि थेरॉटिकली पार्ट जो आहे तसा या मॉर्सकोडच्या जे अल्फाबेट्स आहेत त्यासंबंधी माहिती देतो. आणि अशा तऱ्हेने हा बारा ते तेरा रविवारचा कोर्स आहे आणि तो आपण पुरा करतो.
आणि हा हँडसेट आपल्याला कसा काय उपलब्ध होऊ शकतो मग? आणि काय त्याचे काय म्हणजे काय रेंजमध्ये तो उपलब्ध होऊ शकतो?
हँडसेट हां हां तसंच आहे, आपल्याला तो विकत घ्यायला लागतो.
मोबाईल घेतो तसाच आपण घ्यायचा का विकत?
तसं बघितलं तर ह्याच्यामध्ये ह्या छंदाचे फायदे बरेच आहेत. म्हणजे तुम्हाला कम्युनिकेशनच्या वेळी बोलवतील त्यावेळी तुम्ही जायलाच पाहिजे असं पण नाही आहे, किंवा जाणं तुम्हाला कितपत वाटेल त्याच्यावर ते अवलंबून आहे आणि जाणं हे महत्त्वाचं आहे. पण इतर वेळीसुद्धा तुम्हाला जसं म्हटलं की फक्त डिझास्टर आलं किंवा ह्याच्या वेळी चालू असतं असं नाही आहे. तर आमचं जे हॅम आहे ते दररोज रात्री आम्ही साडेनऊ वाजता एकत्र येतो आणि एकमेकांशी बोलतो.
हम्म, हम्म.
कारण समजा मी एखादा मेसेज किंवा माझी माहिती निरोप पाहिजे असेल दिला तर मला ओळखणारं कोणतरी पाहिजे, त्याकरता मी इतरांच्या संपर्कात राहणं आवश्यक आहे. आणि ते दररोज रात्री आम्ही एकमेकांशी बोलतो आणि एकमेकांची नुसती माहिती घेतो.
बरोबर आहे. रिसबूड साहेब, तुम्ही मगासपासून एवढी सगळी माहिती आम्हाला सांगितली, आमच्या प्रेक्षकांना माहिती सांगितली, ही यंत्रणा कशी राबवली जाते, ही यंत्रणा का राबवली जावी, हे सगळं तुम्ही सांगितलं, खूप काही माहिती दिलीत. पण तुमच्या आयुष्यामध्ये अशी कुठली घटना की तुम्हाला की त्याचा प्रत्यय आला की की याचा उपयोग झालेला आहे?
बरोबर आहे. आहे एक दोन घटना सांगण्यासारख्या आहेत की वसईच्या इकडे जे कोळी लोक आहेत ते एका बेटावर दर्शनाकरता चालले होते बोटीतून आणि ती ओव्हरलोड झाली. नॉर्मली तेच होतं की सगळेजण चला, आणि ती जुलैच्या महिन्यामध्ये येताना काही त्यातले बोट ती पलटी झाली, बुडाली आणि त्यामध्ये काही जणं मेले आणि काही जणं वाहत किंवा पोहत किनाऱ्यापर्यंत आले आणि ते नेव्हीला समजलं आणि मग नेव्हीनी सुरुवात केली ऑपरेशनला की वरती हेलिकॉप्टरमधून त्यांच्या डेड बॉडीज गोळा करायच्या, गुजरात कोस्ट ते महाराष्ट्र घारापुरीपर्यंत, एलिफंटापर्यंत शोधल्या. पण हे करत असताना त्यांनी ठाणा कलेक्टर ऑफिसला कंट्रोल रूमला सांगितलं की अशावेळी हॅम रेडिओची मदत घेता येईल का. तर आम्ही दोघेजण, मी आणि प्रल्हाद बोडके म्हणून जे आहेत ते आम्ही तिकडे गेलो होतो. पण वाऱ्यामुळे किंवा धुक्यामुळे त्यांचं ऑपरेशन त्या दिवशी बंद झालं होतं, पण त्यांनी ते डेड बॉडी कलेक्ट केल्या. दुसरं सांगण्यासारखं सांगण्यासारखं असं आहे की मंत्रालयामध्ये ज्यावेळी आग लागली होती तर मंत्रालयामध्ये फायर ब्रिगेडची माणसं ती काम करत होती, पण त्यांना लागणारं जे फायर टेंडर पाणी ते करण्याकरता आमचा एक ग्रुप मंत्रालयाच्या बाहेर होता आणि मी स्वतः ठाणा कलेक्टर ऑफिसमध्ये इमर्जन्सी कम कंट्रोल रूममध्ये ते फायर टेंडरचं कम्युनिकेशन आम्ही करतो. त्यामुळे ह्याचा उपयोग मला चांगला झालेला आहे.
बरं, आणि आता जाता जाता शेवटचा प्रश्न मी तुम्हाला विचारू इच्छितो की हे सगळ्या ही यंत्रणा राबव राबवणार आहोत आपण किंवा तुम्ही करतच आहात, तुमच्या कामाला नक्कीच यश मिळणार आहे आणि हे सगळ्यांनी अवगत करावं अशी जी यंत्रणा आहे किंवा असं एक यंत्र आहे ते जाता जाता आमच्या पनवेलकरांसाठी तुम्ही काय सांगाल या कार्यक्रमाच्या माध्यमातून?
हो, तसं बघितलं तर या चॅनलमुळे एक चांगला प्लॅटफॉर्म मिळाला आणि असेच प्लॅटफॉर्म सगळ्यांना मिळते. तर मला पण एक संदेश द्यायचाच आहे की जसं hamradio आहे किंवा आम्ही दहा बारा पंचवीस जण रायगडमध्ये आहोत, पण प्रत्येक वेळी ते अवेलेबल असतील नसतील असं पण आहे. तर त्याकरता पनवेलकरांना मला एक संदेश द्यायचा आहे की आजकाल टेक्नॉलॉजी एवढी वाढलेली आहे की लहान दोन तीन वर्ष मुलगा पण मोबाईलवर पटापट काय काय शोधून काढतो.
हम्म, हम्म,
टेक्नॉलॉजी नवीन नवीन येते, तर ही जुनी टेक्नॉलॉजी आहे त्यामध्ये नवीन नाही आहे, पण मोबाईलच्या जमान्यामध्ये आपण ते सगळं विसरून चाललो आहे. पण तसं न करता मोबाईल तर आहेतच, पण समजा पनवेल आता एवढं वाढत आहे, डेव्हलप होत आहे की एअरपोर्ट येत आहे किंवा केमिकल इंडस्ट्रीज आहेत, आणखी नवीन प्रकल्प येतात किंवा त्याच्यामध्ये एवढी वाहतूक केमिकलची चालू असते किंवा बाजूला गाडी नदी आहे, बॅकवॉटर येऊ शकतं, पूर येऊ शकतो किंवा भूकंप प्रवण हे क्षेत्र आहे. पनवेल हे ई पी सेंटर आहे, म्हणजे सावंतवाडी ते कल्याण कसारापर्यंत हा जो बेल्ट आहे तो अर्थक्वेक केप झोन बेल्ट आहे, त्यामध्ये ई पी सेंटर आहे.
हम्म. त्या झोनमध्ये येतोय.
तर असं होऊ शकतं. तर असं तुम्ही गेलात कुठे बाहेर आणि पनवेलमध्ये आपलं पनवेल आहे, आपले नातेवाईक आहे आणि त्यांच्यामध्ये आपल्याला काय करायचं असेल तर तुम्ही ह्या टेक्नॉलॉजीचा उपयोग करून घ्या असं सगळं पनवेलकरांना सांगतो आहे. आणि त्याकरता क्लासेस आहेत आणि एक दोन जण नाही तर पनवेल, नवीन पनवेल, खांदा कॉलनी प्रत्येक ठिकाणी असे ग्रुप झाले तर हॅम रेडिओला आपण काहीतरी उपयोग करून, चांगला उपयोग करून घेऊ शकू असं मला वाटतं आहे. आणि हा संदेश मी सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो.
तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आलात, खूप काही माहिती दिली हॅम रेडिओविषयी. आणि हॅम रेडिओचे ही माहिती घेत असताना नक्कीच मला वाटतं की आमच्या प्रेक्षकातून अनेक जण हॅम रेडिओची माहिती घेऊन ह्या हे प्रशिक्षण घेण्यासाठी त्यांना त्यांना संपर्क करतील. त्यांचा संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवरती येतोच आहे. तुम्ही या स्टुडिओमध्ये आलात त्याबद्दल तुमचे आम्ही धन्यवाद व्यक्त करतो. मित्रांनो, तुम्ही सुद्धा अशीच चांगली चांगली कामं करताय आम्हाला माहिती आहे, पण ही कामं करत असताना तुम्ही तुमची कामं लोकांपर्यंत पोहोचवणं गरजेचं तर आहेच की नाही. जसे रिसबूड साहेब आले, अनेक जण आपल्या स्टुडिओमध्ये येतात, त्यांची कामं आप आपल्यापर्यंत आम्ही आमच्या माध्यमातून पोहोचवत असतो, पण ते माध्यम तुम्हाला सुद्धा इथे उपलब्ध आहे. त्यासाठी आमचा पत्ता लिहून घ्या.
दोस्तों, हम इंटरनेट के माध्यम से जुड़े रह सकते हैं. हमारा ईमेल एड्रेस है khabarbaat at live dot in. Facebook पे हम मिल सकते हैं Facebook dot com slash khabarbaat. YouTube पे हम मिल सकते हैं YouTube dot com slash U N B sumant. हमारा मोबाइल नंबर है nine eight six nine double zero nine four four nine.
तर पुन्हा भेटूया नवीन व्यक्तीसह नवीन विषय घेऊन. तोपर्यंत नमस्कार.